कवलापूर गावातील चर्चजवळ घरासमोर लावलेली दुचाकी बाजूला लावल्याच्या रागातून एकाने पती पत्नीस लाथाबुक्क्याने बेदम मारहाण केल्याची घटना घडलेली आहे. सदर घटना हे रविवार दिनांक 21 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजण्याच्या सुमारास घडली आणि या प्रकरणी जखमी सुनीता माणिक मोहिते वय वर्ष 41 राहणार कवलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या चंद्रकांत शेखर मोहिते वय वर्ष 35 राहणार कवलापूर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सुनीता मोहिते या आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवलापूर गावामध्ये राहतात. संशयित चंद्रकांत मोहिते यांनी त्याची दुचाकी सुनीता यांच्या घरासमोर लावली आणि यावेळी सुनीता यांचा मुलगा रोहित यांनी सदरची दुचाकी बाजूला लावली. याचा राग मनात धरून संशयित चंद्रकांत मोहिते यांनी सुनीता आणि त्यांचे पती माणिक मोहिते यांना शिवीगाळ करत वीट आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांचा मुलगा रोहित याला मारण्यासाठी अंगावर धावून जात जिवे मारण्याची धमकी दिली. सदरची घटना ही रविवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास घडली. त्यानंतर सुनीता मोहिते यांनी SANGLI ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित चंद्रकांत मोहिते यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavalapur.